Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाल्यानंतर आमदार संग्राम जगताप यांचे केडगाव अथर्वनगरमधील महिलांनी मानले आभार. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष नितीन घोडके यांच्या पुढाकारातून रक्षाबंधन कार्यक्रम. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शहरातील महिला वर्गांना आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून अर्ज प्रक्रिया दाखल करण्यासाठी मदत केंद्र उभारण्यात आलं होतं. या केंद्राच्या माध्यमातून केडगाव येथील महिलांनी योजनेचा अर्ज भरला व त्यांचा लाभ महिलांना मिळाला. प्रत्येक महिलेच्या खात्यावर पैसे वर्ग झाल्यानंतर महिलांनी आनंद उत्सव साजरा केला व गुरुवारी केडगाव अथर्वनगर येथील महिलांनी आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष नितीन घोडके यांच्या संकल्पनेतून रक्षाबंधन कार्यक्रम घेतला. यावेळी कॉलनीतील गारुडकर, मीरा, श्रीमती पावसे, सौ पाठक, तांबोळी, ठुबे व सर्व महिला व पुरुष मंडळी हजर होते. या कार्यक्रमाच्या वेळी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, महेंद्र शेठ उपाध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष नितीन घोडके तसेच सुनील बिचकर, धनंजय जोशी, तागडे, बडवे, कुलकर्णी, तांबोळी, पाठक, गारुडकर, क्षेत्रे आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.